हाय हॅलो फ्रेंड्स, चला तुमचं माझ्या नवीन रेसिपीमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चिकन मालवणी कसे करायचे, चिकन मालवणी थाळी. त्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे स्वच्छ धुवून आणि चिकन मालवणी थाळीसोबत मी बिर्याणीची पण रेसिपी आज तुम्हाला शेअर करते, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, बारीक चिरलेला कांदा आहे आणि कोथिंबीर आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद, प्रथम हळद घालणार आहोत. त्यानंतर थोडंसं मीठ, हळद मीठ हे चिकनलाच लावून घ्यायचं, त्यामध्ये खूप छान चिकनमध्ये मीठ मुरतं, त्यासाठी हे अशा पद्धतीने लावून घ्यायचे. आणि हे धने पावडर आहे, गरम मसाला मिक्सवाली, घरी कुटलेली आहे ती. आणि लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये पिळायचा आहे. आणि अद्रक लसूण पेस्ट, सर्व चिकनला लावून घ्यायचं आहे. हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट आणि घरी कुटलेला गरम मसाला आहे, धना पावडर मिक्स आहे तो. हे असं मस्त असं चिकनला लावून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडी कोथिंबीर. हे असंच आपण 5 ते 10 मिनिट ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. चला तर मग आता फोडणीसाठी मी इथे कुकर मांडलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल, ते छान असं कडक होऊन द्यायचे, चांगलं गरम होऊन द्यायचं आहे कुकरमधलं तेल. त्यानंतर तेल छान असं गरम झालेलं आहे आपलं. हा बारीक चिरलेला कांदा, हे पहा कांदा छान असा पिंक होऊन द्यायचा आहे गॅसवरती. हे पहा कांदा आपला छान असा परतलेला आहे, पिंक होईपर्यंत परतायचा आहे तो. त्यानंतर आपलं हे जे चिकन आहे आपण 10 मिनिटासाठी ठेवलेलं आहे ते यामध्ये घालायचे. ते छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे पहिल्यांदा. यामध्ये हळद मीठ आपण घातलेलं असल्यामुळे आता यामध्ये काहीच घालायचं नाही. हे तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्याला छान तेल सुटेपर्यंत परतायचे आणि त्यानंतर आपण एक 2 मिनिटं कुकरला असं झाकण लावून ठेवणार आहोत. हे कुकरला असं 2 मिनिटं झाकण ठेवायचं आहे. छान असं तेल सुटून द्यायचं आहे त्यामध्ये आणि मग नंतर पाणी आपण घालणार आहोत. एक 2 ते 3 मिनिट असंच ठेवायचं आहे फुल गॅसवरती. आपले 2-3 मिनिट झालेले आहेत, 3 मिनिट झालेले आहेत. हे पहा चिकन आपलं मस्त अशी वाफ आलेली आहे त्याला. तेलामध्ये छान असं परतलं गेलंय चिकन. मिठाचा अंश पूर्ण चिकनमध्ये शिरतो हे असं चिकन वाफवल्यानंतर. त्यामुळं पहिले 2-3 मिनिटं त्याला असंच ठेवायचं बिना पाण्याचं तेलामध्ये वाफवण्यासाठी. आणि आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत शिजण्यासाठी. तर आता आपण हे कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहोत चिकनसाठी. 2 शिट्ट्या झाल्यानंतर मग आपण बघूया चिकन कसं शिजतंय. आता तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात वाटणाची. हे पहा फोडणीसाठी असा मी मसाल्याचं वाटण काढून घेतलेलं आहे. त्यासाठी इथं मोठा एक बारीक चिरून कडक केलेला कांदा आहे, खोबरं आहे ते पण मी चांगलं छान असं कडक केले, थोडे फुटाणे, कोथिंबीर आणि बाकीचे मसाले जे आहेत ते आपण डायरेक्ट फोडणीमध्ये घालणार आहोत. आता हे सर्व वाटण आहे ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात, फोडणीसाठी तयार करूयात मसाला. हे पहा आपलं वाटण मस्त असं पाणी घालून मी बारीक केलेलं आहे.
छान असं बारीक झालेलं आहे. तर आता आपलं चिकन पण शिजलेलं आहे, शिट्ट्या झालेल्या आहेत. तर बघूया आपण चिकन कसं शिजले. हे पहा, आपली कुकरची पूर्ण शिट्टी झालेली आहे. तर आपण झाकण उघडून पाहूयात. वाव, मस्त असं आपलं चिकन शिजलेलं आहे. हे पहा, छान आपल्याला जसं हवं आहे तसं चिकन छान असं शिजून तयार झालेलं आहे. तर आपण आता यामधलं थोडंसं पिण्यासाठी सूप काढणार आहोत. हे हाडांसाठी खूप चांगलं असतं, यामध्ये कॅल्शियम खूप असतं, त्यासाठी थोडंसं मी सूप बाजूला करणार आहे. आणि आता आपण फोडणी देऊयात भाजीला. मालवणी चिकन मालवणी कसं करायचं ते बघूयात. चला, आता आपलं वाटण पण बारीक झालेलं आहे, त्यासाठी आता आपण फोडणी करूयात. हे पहा, फोडणीसाठी मी इथे कढई तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती. आता त्यामध्ये आपण मस्त अशी मालवणीची फोडणी देऊयात. हे पहा, हे वाटण जे आहे तेल गरम झाले आपलं, त्यामध्ये घालणार आहोत. हे वाटण मस्त असं तेलामध्ये परतून घ्यायचंय आपण. अगदी साध्या सोप्या पद्धतीने चिकन मालवणीची रेसिपी आहे आणि चव मात्र हॉटेलसारखीच लागणार आहे तुम्हाला. खूप साध्या सोप्या पद्धतीने चिकन मालवणी घरी केलेले घरगुती पद्धतीची चिकन मालवणी मसाला थाळी बघा आता तुम्ही. हे मसाला असा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. त्यामध्ये लाल तिखट थोडं आणि यामध्ये माझ्याकडे हा मालवणी मसाला आहे, तो 2 चम्मच घालणार आहोत. आणि घरचं थोडंसं काळं तिखट आहे ते घालणार आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत आपण छान असे तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेल सुटे त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. मसाला छान शिजतो. थोडंसं पाणी घालून मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा शिजण्यासाठी थोडं पाणी घालायचे. त्यामध्ये तेल सुटेपर्यंत हा मसाला परतून घ्यायचा आहे पूर्ण.
हे पहा, बाजूने किती छान असं तेल सुटतंय, त्याला तेल सुटायला लागलेलं आहे. त्यासाठी आपला मसाला छान असा शिजत आहे ते लक्षात येते आपल्या. हे पहा, आपला छान असा मसाला शिजलेला आहे, तेल सुटत आहे. <coughs> आता यामध्ये आपण हे जे उकड काढलेली आहे चिकनची ते घालणार आहोत आणि ती एक छान अशी ह्या मसाल्यामध्ये उकड जी आहे चिकनची ती परतून घेणार आहोत. हे सर्व मसाला उकड आपण यामध्ये टाकणार आहोत. यामध्ये तुम्हाला हवं असेल त्यानुसार पाणी घालायचं आहे. जसं घट्ट पातळ भाजी लागते तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी यामध्ये पाणी थोडं घालत आहे आणि हे छान असं मोठ्या गॅसवरती उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. उकळी येईपर्यंत वाट बघूयात आता आपण याची. पहा किती मस्त अशी आपली मालवणीची भाजी दिसते. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी घालणार आहोत आणि याला छान अशी मोठा गॅस करून उकळी काढायची आहे. उकळी काढल्यानंतर एक 5 ते 10 मिनिट आपण तसंच ठेवणार आहोत गॅसवरती, कमी गॅस करून. आता सध्या मोठ्या गॅसवरती याला छान अशी एक उकळी काढून घेऊयात. आता उकळी यायची वाट बघूयात आपण. यामध्ये आपण थोडंसं मीठ आणखी टाकणार आहोत. आपण पहिल्यांदा तर मीठ घातलेलंच आहे, पण आपण पाणी वाढवल्यामुळे थोडंसं मीठ पण टाकणार आहोत. आता छान अशी उकळी येऊन द्यायची त्याला. पहा, आता उकळी यायला लागलेली आहे आपल्या भाजीला. हळूहळू भाजी आता उकळते. मस्त अशी खमंग वास सुटलेले आहे. चमचमीत असे चिकन झालेलं आहे तयार आपलं मालवणी चिकन. आता याची उकळी येते तोपर्यंत आपण 5 मिनिटं असंच ठेवूया. मस्त अशी आपली भाजी उकळी आलेली आहे. पहा किती छान अशी दिसत आहे. छान असा कट पण आलेला आहे आपल्या भाजीला. हे पहा, खूप सुंदर अशी आपली भाजी तयार आहे. तोंडाला असं पाणी सुटत आहे भाजी बघून, चिकन मालवणी. पहा, आता ही आपण आता उकळलेली भाजी आहे. हा थोडासा गॅस कमी करून एक 5 ते 10 मिनिट कमी गॅसवरती ठेवणार आहोत, म्हणजे आणखी छान असा कट येईल त्याला, तरी येईल. तर चला आता आपण कमी गॅसवरती 5 ते 10 मिनिट अशीच ठेवूया. हे पहा, मस्त अशी आपली भाजी आता मालवणी चिकन मालवणी तयार आहे. हे आपण आता गॅस बंद करून ठेवूया. खूप छान अशी दिसते, पहा किती छान असा तरी पण आलेली आहे त्याला. पहा, आता आपण चिकनची बिर्याणी करायला घेऊया. तोपर्यंत ही भाजी आपण अशीच ठेवूया थोड्या वेळ. हे पहा, बिर्याणीसाठी मी तयारी केलेली आहे. त्यासाठी मी इथं पावशेर चिकन घेतलेलं आहे. आपण आज फक्त 2 वाटीचीच बिर्याणी करणार आहोत. हे आहे तांदूळ, यामध्ये बिर्याणी तांदूळमध्ये पाणी ओतून भिजत घालणार आहोत थोडा वेळ. आणि हे जे चिकन आहे यामध्ये आपण आता मसाले घालणार आहोत. प्रथम हे चिकन धुवून घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ, हळद, धना पावडर हे घरी कुटलेली आहे, गरम मसाला मिक्स आहे यामध्ये. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट, त्यानंतर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर आणि दही, 2 चमचे दही घालणार आहोत यामध्ये. आणि हे सर्व आहे ते छान असं चिकनला मिसळून घ्यायचं आहे, चिकनला लागेल असं. हे पहा, छान असं मिसळलेलं आहे. तर आता आपण तोपर्यंत हे असंच ठेवणार आहोत. चिकन बिर्याणीची फोडणी देईपर्यंत हा मसाला असाच ठेवणार आहोत. बिर्याणीच्या फोडणीसाठी आपण इथे एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे एक टोमॅटो आहे, याची आपण प्युरी करणार आहोत, ग्राइंड करून घेणार आहोत मिक्सरमधून ते. आणि आता आपण यासाठी कुकर गरम करायला ठेवूया गॅसवरती. चला, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण बिर्याणी करणार आहोत. त्यासाठी इथं मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आपला कुकर छान असा गरम झाला आहे, त्यामध्ये आपण 2 पळी तेल घालणार आहोत. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण फोडणी देऊया. हा बारीक चिरलेला कांदा आहे, पहिल्यांदा तो घालायचा आहे.
हा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. पिंक होईपर्यंत कांदा छान असा परतायचा आहे. हे पहा आपला छान असा कांदा पिंक झालेला आहे, परतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं आता हे बारीक चिरलेलं एक टोमॅटो आहे ते घालणार आहोत. एक टोमॅटो आपण बारीक चिरून घातलेला आहे आणि एक टोमॅटोची आपण प्युरी घालणार आहोत. हे छान असं तेलामध्ये परतायचं आहे. त्यानंतर आपण इथं जे एका टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे प्युरी ती घालणार आहोत. हे पहा, हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे टोमॅटो पण. छान तेल सुटेपर्यंत त्याला शिजून द्यायचं आहे टोमॅटो कांदा. एक 5 मिनिट असंच फुल गॅसवरती ठेवायचं आहे. छान असं तेल सुटेपर्यंत त्याला हलवायचं आहे. हे पहा, आपला छान असा कांदा टोमॅटो तेलामध्ये परतलेला आहे. तर आपण यामध्ये हे जे चिकन आहे मसाला लावून ठेवलेलं छान असं, तर आता आपण हे त्यामध्ये घालणार आहोत. खूप साधी सिंपल पद्धतीनं बिर्याणी करतोय आपण. अशी बिर्याणी लहान मुलं तर खूप आवडीनं खाते, कमी स्पायसी राहते ही बिर्याणी. आता हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे पहा किती छान असं दिसतंय चिकन आपलं. हे मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. हे पहा, आपलं चिकन छान असं तेल सुटेपर्यंत परतलेलं आहे. आता याला आपण एक 5 मिनिट झाकण लावून असंच ठेवणार आहोत. नंतर आपण पाणी घालणार आहोत. छान अशी वाफ येऊन द्यायची आहे त्याला. हे पहा, छान असं तेल सुटलेलं आहे. एक 5 मिनिटानंतर आपण यामध्ये उघडून झाकण हलवून घेणार आहोत चिकन. आता यामध्ये थोडंसं हे मसाल्याचं पाणी आहे ते आपण घालणार आहोत. आता याला झाकण लावून आपण 1 ते 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत चिकनच्या. हे पहा किती सुंदर असं दिसत आहे आपलं बिर्याणीचं चिकन. हे आपण 2 मिनिटं असंच ठेवून आता याला झाकण लावूयात. याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपण. तोपर्यंत आपला तांदूळ पण छान असा भिजत आहे. हे पहा, आपल्या 2 शिट्ट्या अशा छान अशा शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकरची वाफी पूर्ण गेलेली आहे. तर बघूयात आपलं चिकन कसं शिजलेलं आहे, बिर्याणीचं चिकन.
वाव, मस्त असं आपलं बिर्याणीचं चिकन शिजून तयार आहे. तर आता यामध्ये आपण आपला जो भिजवलेला तांदूळ आहे ना, हा तांदूळ पण घालणार आहोत आपण. हे पहा किती छान असा भिजलेला आहे, त्यामुळे बिर्याणी लगेच तयार होते. असा भिजवून तांदूळ जर घेतला ना तर आपल्याला बिर्याणी खाण्यासाठी लगेच रेडी होते. यामध्ये आता आपण हा सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला आहे तो घालणार आहोत. बिर्याणी मसाला छान असा यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आता आपण यामध्ये जो भिजवलेला तांदूळ आहे हा तो घालणार आहोत. हे पहा, हा तांदूळ असा छान असा मिक्स करून घ्यायचा. यामध्ये तांदूळ भिजवल्यामुळे आपली फक्त 10 मिनिटात ही बिर्याणी खाण्यासाठी तयार होणार आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता, पण मी मुलांना खाण्यासाठी तिखट यामध्ये घालत नाहीये. फक्त बिर्याणी मसाला घालायचा आहे. आणि आपण तो गरम मसाला घातलेला आहे थोडा घरी कुटलेला तो, त्यामुळे याला तिखटपणा येतोच आहे. आणि यामध्ये आपण पाणी घालणार आहोत शिजण्यासाठी तांदूळाला. पहा, यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, यामध्येच आपण तूप घालणार आहोत, 1 चमचा तूप. तुपाने बिर्याणी खूप छान अशी होते, खाण्यासाठी पण खमंग लागते, मुलंही आवडीने खातात अशी बिर्याणी. आता याला आपण झाकण लावून कुकरच्या 2-3 शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, आपल्या कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, वाफ निघलेली आहे. तर आता आपण बघूयात आपली साधी सिंपल पद्धतीची बिर्याणी कशी शिजली आहे, कशी झाली आहे. वाव, मस्त अशी शिजलेली आहे. अगदी 10 मिनिटात ही बिर्याणी शिजून तयार होते. का तर आपण तांदूळ भिजत घातल्यामुळे याला 10 मिनिटं खूप झाले. 2 ते 3 शिट्ट्यात ही बिर्याणी तयार होते खाण्यासाठी. तर चला आपण आता खूप सुंदर अशी मस्त अशी वास येत आहे. आता ही खाण्यासाठी बिर्याणी तयार आहे. आता आपण बघूया याची डिश तयार करूया. अस्सल गावरान मालवणी चिकन थाळी खाण्यासाठी तयार करूया.
हे पहा, मस्त अशी आपली अस्सल गावरान मालवणी चिकन थाळी खाण्यासाठी रेडी आहे. पहा, किती सुंदर असं चिकन मालवणी चिकन दिसत आहे. पहा, बिर्याणी अगदी साध्या सिंपल पद्धतीने केलेली बिर्याणी आहे आपली. चिकन मालवणी थाळी आपली अगदी साध्या सोप्या पद्धतीने, गावरान पद्धतीने केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा पद्धतीची चिकन मालवणी थाळी तुम्ही पण नक्की करून पहा. Thank you.